Hello friends, welcome to my channel. आज अजून एका कस्टमरची साडीची ऑर्डर आहे. तर हे ते पार्सल आलंय, तर मी तुम्हाला एकदा अनबॉक्सिंग करून दाखवते आणि नंतर साडी दाखवते तुम्हाला कशी आली आहे. वाव, हे बघा असं पॅकिंग मध्ये आली आहे. तर ही बघा, ही अशी साडी आली आहे. तर मी आलेली साडी तुम्हाला आधी दाखवते. हे बघा, ही सिल्क बेस मध्ये साडी आहे. ह्याच्यावर क्रश पण आहे थोडंसं, आणि जी बांधणी प्रिंट म्हणतो ना, ही प्युअर बांधणीची साडी नाहीये, ही सिल्क बेस साडी आहे आणि याच्यावर बांधणीची डिझाईन आहे, बांधणी प्रिंट आहे. तर हे एकदम मऊ, तुम्ही ही फ्रंट आणि बॅक दोन्हीही सेम आहे, तुम्ही कोणत्याही साईडने घालू शकता. हा पदराचा भाग आहे, साडी पूर्ण सेम राहील. हे बघा, एकदम छान अशी सुंदर एकदम मऊ सुळसुळीत अशी साडी आहे. तर ही लाल कलर मध्ये आहे, रेड कलर मध्ये, त्याच्यावर येलो आणि व्हाईट अशा बुट्टी आहे, तुम्हाला दिसत असतील कॅमेऱ्यामध्ये. खूप सुंदर साडी आहे अशी, भरपूर मोठी आहे. आणि तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते. हे बघा, ब्लाऊज मध्ये प्लेन आहे आणि त्याचे क्रश तुम्हाला दिसत असेल बघा. ब्लाऊज प्लेन आहे आणि त्याला असे बॉर्डरला, म्हणजे तुम्ही स्लीव्हजला इथे हा जो भाग येतो इथे त्याला बाटिकची अशी छोटी छोटी डिझाईन येईल. आणि ह्याच्यामध्ये जे कलर्स अवेलेबल आहेत, पाच सहा कलर्स आहेत, तर ते पण खूप छान आहेत. तर ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये लास्टला दाखवेल. तर तुम्हाला ह्यातलं काही आवडली कोणती साडी, जो पण पॅटर्न आवडेल, साडीचा कलर आवडेल, तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन वरती मी स्क्रीनवर नंबर मेन्शन करेल, त्याच्यावर तुम्ही WhatsApp वर ऑर्डर प्लेस करू शकता. तर ह्या साडीची प्राइस आहे हजार रुपये आणि शिपिंग पूर्ण इंडियामध्ये फ्री असणार आहे. तर तुम्हाला साडी कशी वाटली ते मला एकदा नक्की कमेंटमध्ये लिहा. साडी बघा खूप छान आहे आणि एकदम हलकी लाईट वेट आहे साडी. हे बघा, खूप मस्त आहे, एकदम सुळसुळीत मऊ अशी हलकी साडी आहे, खूप छान आहे.
तर ही साडी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही अशी कधी बांधणी प्रिंटची साडी कधी घेतली आहे का ते पण मला कमेंटमध्ये लिहा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वरती दाखवेल मी इथे कसं दिसतं सबस्क्राईब बटन, ते प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा.